जगप्रसिद्ध असलेला पुण्यातील गणेशोत्सव हा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. मात्र अशातच पुण्यातील गणेश मंडळांना जाहिराती स्वरूपात देणगी देणारे पुनीत बालन यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. जे गणेश मंडळ DJ वाजवतील अशा मंडळांना देणगी मिळणार नाही असा कठोर निर्णय पुनीत बालन यांनी घेतलेला आहे. मात्र डीजेवर सर्वात जास्त थिरकतं कोण, तर ती तरुणाई. त्यामुळे या पुनीत बालन यांच्या निर्णयावर तरुणाईला काय वाटतं, नागरिकांना काय वाटतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. पुनीत बालन यांनी आता जो DJ बंदीचा गणेशोत्सवात निर्णय घेतला त्यावर तुला काय वाटतं?
मला वाटतं की तो निर्णय अतिशय उत्तम घेतलाय, कारण की मेन जो उत्सवाचा मोटिव्ह आहे तो बाजूला राहतो. म्हणजे गणपती बाप्पाचं जे विसर्जन असतं ते आपण त्यांना विसर्जन करत असतो, ते बाजूला राहून त्या डीजे वरती मग आमचा डीजे मोठा, मग मंडळा मंडळामध्ये भांडणं, आणि मुळात ते बाप्पाचं विसर्जन असं वाटत नाही, ते अतिशय काहीतरी वेगळं प्रकरण चाललंय असं वाटतं. त्यामुळे हा निर्णय अतिशय उत्तम आहे. याच्यानी म्हणजे जी तरुण आहे जी भरकटती वेगळ्याच ह्याच्यामध्ये आपली एनर्जी वाया घालवती, त्याच्यापेक्षा एक चांगलं म्हणजे संस्कृती जपण्याचं पण कार्य होईल आणि ते भरकटलेले तरुण एकत्र आणण्याचं पण कार्य होईल असं मला वाटतं.
आता तू म्हटली तसं की भांडण सुद्धा होतात, त्याचबरोबर गणपती उत्सवात अश्लील गाणे सुद्धा लावले जातात, त्याच्यावरती अश्लील पद्धतीने नाच गाणं सुद्धा होतं, यावरती तुला काय वाटतं बरं?
हे म्हणजे अतिशय चुकीचं आहे, कारण की गणपती ही आपल्या धर्माची, आपल्या ह्याची भावना आहे, तर त्याला असं वेगळ्या ह्याच्यामध्ये देणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे तरुणांना कळत नाही की आपण करतोय काय, काय होतंय, तर त्यामुळं हे अतिशय चुकीचं आहे असं मला वाटतं.
काय वाटतं बरं तुला या DJ बंदीवरती?
DJ बंदी केली हे खरं तर चांगलंच आहे, कारण त्या डीजेच्या आवाजामुळे खूप त्रास होतो, नॉईज पोल्युशन होतं किंवा काही काही मिरवणुका निघतात तेव्हा कितीतरी वृद्ध लोक वगैरे असतात, त्यांना त्या ह्यानी त्रास होतो आणि लेझर वगैरे सोडतात तर खरं तर त्यांनी आपल्याला व्हिजनला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे आपण DJ वाजवण्याव्यतिरिक्त आपण ढोल ताशा किंवा आपण ढोल ताशाचं पथक वगैरे लावलं तर ते जास्त चांगलं राहील, कारण आपण आपली संस्कृती जपू त्याने. त्याच्यामुळे ही जी बंदी केली आहे ती जास्त चांगलं केलंय त्यांनी.
पण डीजेचं सगळ्यात जास्त आकर्षण हे तरुणाईलाच असतं आणि आता तरुणाईच म्हणते की DJ बंदी असायला हवी, तर मग यावर तुला काय वाटतं बरं?
कदाचित तरुणाईला सुद्धा कळलं असेल की आपण आपल्या आमच्या नंतरची जी कोण लोक आहेत त्यांना आपण आपला वारसा पुढे चालवला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी तरुणाईला सुद्धा कळलंय की आता आपण आपली संस्कृती जपूयात.
आता पुनीत बालन यांनी मंडळांना जे DJ वाजवतील त्यांना देणगी न देण्याचा निर्णय घेतलेला आहे, यावरून तरुणाई कुठेतरी त्यांच्यावर टीका करताना पण दिसते. मग ही तरुणाई टीका जी करते ते तुला बरोबर वाटतं की चुकीचं वाटतं?
खरं तर चुकीचं वाटतं, कारण की आपली संस्कृती मागं पडत चालली आणि जर हे असंच चालू राहिलं तर कुठेतरी मराठी संस्कृती ही मागेच पडत जाईल. त्यामुळं हे चुकीचं आहे, कारण की कितीतरी जणांना नॉईज पोल्युशनचा त्रास असतो, मग त्यामुळं खूप त्रास होतो. आणि बाकीचा असेल तर म्हणजे की मी विसरले.
हे मध्ये असं नको बोलू, पॉज घे.
त्यामुळे आपली मराठी संस्कृती कुठेतरी कमी कमी होत चालली आहे आणि हे चुकीचं आहे, कारण की तुम्ही दुसऱ्या कोणाचा विचारच करत नाही आणि तुमच्या तुमच्यातच भांडणं, वाद, कुठेतरी तिथे असं होतं की काहीतरी वेगळेच प्रकार चालू होतात आणि हे जो आपला जो सण आहे गणपती विसर्जनाचा असेल तो बाजूलाच राहतो. मग खरं तर मला हे चुकीचंच वाटतं DJ वगैरे. त्याच्याऐवजी जर आपण पारंपरिक वाद्य जर वाजवली तर आपला सण आणखीन सुंदर आणि आपल्या संस्कृतीनुसार उठून दिसेल. नाहीतर असं होईल की प्राडानुसार दुसरीच लोक आपल्याला आपली संस्कृती सांगतायत, मग कुठेतरी हे अजून पुढे वाढत वाढत जाईल. त्यापेक्षा आपण जर हे केलं तर योग्यच आहे की पारंपरिक वाद्य किंवा पारंपरिक संस्कृतीचा वापर करून आपण आपले सण जास्त.
Punit Balan यांनी गणेश मंडळांना जे DJ वाजवतील त्यांना देणगी न देण्याचा निर्णय घेतला, यावर तुम्हाला काय वाटतं?
DJ वाजवणाऱ्या मंडळांना देणगी न देण्याचा निर्णय हा मला वाटतं एकतर्फी झाला, कारण प्रत्येकालाही फक्त त्यांनी जर DJ साठी थोडी मर्यादा घातली की बाबा pune म्हणजे जे नॅचरल मर्यादा आहे त्यांची, जे आपल्या ह्युमन बिईंगसाठी म्हणजे क्रॉस होत नाही अशी जर पाळली तर योग्य आहे. पण भेदभाव न करता गणपती उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा करावा एवढीच मी त्यांना म्हणजे विनंती करू शकतो पुनीत बालन साहेबांना.
आता तुम्ही भेदभाव म्हटले म्हणजे कशा संदर्भात तुम्हाला भेदभाव वाटतो?
म्हणजे ते असं वाटतं की ते म्हणतात डीजेला देणार नाही, बाकीच्या वाद्यांसाठी जे वापरणार त्यांना मी पूर्ण ताकदीने त्यांना मदत करणार. पण डीजेसाठी जर त्यांनी एक थोडीशी मर्यादा घातली की बाबा तुम्हाला पण फ्रीडम देतो, तुम्ही तुमच्या एन्जॉय करण्यासाठी वापरू शकता, फक्त कुणाला त्रास होणार नाही अशी मर्यादा घालून दिली तर योग्य राहील असं मला वाटतं.
पण बरेच जण असं म्हणतात की DJ मुळे ना नॉईज पोल्युशन होतं, काही काहींना हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. लास्ट इयर अशा बऱ्याचशा केस सुद्धा आल्या होत्या आणि बरेच तरुण मंडळी हा निर्णय योग्य असल्याचं सुद्धा म्हणतात.
ते
तुमचं एकदमच विरोधी मत असं.
मर्यादा डीजे मुळे नाही, मर्यादा डेसिबलचं उल्लंघन झाल्यामुळं लोकांना त्रास होतो. मग ते नॅचरल वाद्याने सुद्धा होऊ शकतं ना, ढोल जोरात वाजवला ते पण डेसिबलची मर्यादा म्हणजे उच्च मर्यादा गाठू शकतात ना. त्यामुळे डेसिबलची मर्यादा सगळ्यांसाठी ठरवून देऊन सगळ्यांना मदत करणे जास्त सोयीस्कर राहील असं माझं मत आहे.
मग DJ वरती जे अश्लील गाणे वाजतात किंवा DJ वर चढून जे अश्लील नाच केले जातात त्याचं काय?
साधा तबला आपलं हा ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, कारण हा सांस्कृतिक आपला उत्सव असतो, यामध्ये फक्त देव आणि त्याच्याशी संबंधित अशी गाणी वाजवणे जास्त योग्य राहील. तुम्ही वेगळी जर अशी ज्यांनी आपल्या कल्चरल म्हणजे सांस्कृतिक वारसा आहे तो धोक्यात न येता गणपती किंवा इतर चांगली गाणी वाजवणे योग्य राहील.
आता Punit Balan यांनी जो डीजेच्या संदर्भात जो निर्णय घेतलाय त्यावर तुला काय वाटतं बरं? कारण की सगळ्यात जास्त DJ वर कोण थिरकत असेल तर ती तरुणाईच थिरकते.
तरुण लोकच थिरकतात, त्यांना एक एनर्जी म्हणून किंवा काही प्रसंग म्हणून किंवा काही आता वर्ष किंवा दहा एका वर्षानंतर 10 दिवसासाठी बसतो गणपती, आपल्याला एखादा एन्जॉयमेंट म्हणून पाहिजे, पण त्याची पण एक टाइम लिमिट पाहिजे, थोडा एक कमी टाइम पाहिजे. त्यांचा निर्णय ठीक आहे की म्हणजे नॉईज पोल्युशन होतो आणि खूप जागी एक हल्ला होतो, गर्दी होते, मेन म्हणजे रस्त्यावर लोक असतात, गणपती बसतात, त्याच्या बाजूला DJ असतं, ते नॉईज पोल्युशन होतो, म्हणजे क्लटर्ड होऊन जाते विषय तिकडे थोडंसं नाही का, त्यामुळे थोडं ते कंट्रोलमध्ये केलं पाहिजे. DJ एक सर्टन टाईमपर्यंतच पाहिजे, जास्त वेळपर्यंत नाही पाहिजे. आणि जे स्पॉन्सरशिपची गोष्ट आहे त्यांनी पण एक रिस्ट्रिक्शन ठेवायला पाहिजे की या आम्ही स्पॉन्सरशिप देऊ पण या या टाईमपर्यंत देऊ. पण त्यांचा निर्णय पण चांगला आहे की नाही दिलं पाहिजे DJ लावायसाठी. एक प्रसंग आहे, त्याला चांगल्यापैकी साजरा करायचा, गणपती आपला देवाचा सण असतं, चांगल्यापैकी साजरा करायचा. DJची वगैरे अशी काही फारशी गरज नाही. आता तुमच्या एक प्लेजरसाठी किंवा एन्जॉयमेंटसाठी आपण एखादा DJ वाजवतो, ते आपली पर्सनल चॉईस आहे. बाकी मग ते असा काही गणपती काय म्हणत नाही की आम्हाला DJ पाहिजे किंवा काही असं, तर ते होऊन जातं पाहिजे.
आणि त्यांचं सगळ्यात मोठं कारण DJ जे वाजवतील त्यांना देणगी न देण्याचं ते म्हणजे की DJ वरती चढून अश्लील गाणे लावतात, हा पहिला मुद्दा आहे त्यांचा. आणि त्या DJ वर चढून अश्लील रित्या डान्स केला जातो. हे दोन मुख्य कारण आहेत त्यांचे की देणगी न देण्याचं.
जर ते कारण असेल तर मग केलंच पाहिजे पण, कारण की गणपती हा देवाचा सण असतो, त्याच्यात तुम्ही काही अश्लीलता किंवा काही अलग नाच तुम्ही प्रदर्शित नाही करू शकत. तर त्यामुळे जे आहे, जे गणपती सण आहे, जे कारण आहे त्याचा साजरा करायचं, त्याच्याबद्दल काही म्हणजे वेगळं हे तुम्ही नाही, त्यांचा निर्णय बरोबर आहे की अगर हे समजा कारण असेल तर मग नाहीच झालं पाहिजे DJचं वगैरे.
दुसरा एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे की ना तरुणाई ना त्यांच्यावर टीका करताना सुद्धा दिसते, कारण की त्यांना असं वाटतं की हा कुठेतरी भेदभाव केला जातोय, पथकांचाही नॉईज पोल्युशन होतं असं आता आम्ही बऱ्याच जणांची बातचीत केली तेव्हा कळलं, पथकांचाही आवाज होतो, डीजेंचाही आवाज होतो, मग असा एकतर्फीच निर्णय का, अशातून टीका केली जाते तरुण पिढी.
पथक हे खूप जुनी प्रथा आहे, ठीक आहे. पथकनी एक ऊर्जा पैदा होते किंवा काही एक व्हायब्रेशन्स पैदा होतात, जे पथक फिजिकली वाजवलं जातं, बेसिकली मेकॅनिकल वस्तू नाही त्याच्यात काही. DJ आत्ता आत्ता आलेली गोष्ट आहे, त्याच्यात तुम्ही आपल्या मर्जीने कोणतेही म्हणजे पथकमध्ये एक फिक्स डिसाईड बीट असते, त्याच्यावर तुम्ही नाचता, त्याच्यावर तुमची आरती पण होते, म्हणजे त्या पथकावर आरती पण वाजते एकंदरीत पाहिलं तर तुम्ही. पण DJ असं काय होत नाही. DJ एक सोर्स आहे तुमचा, म्हणजे बेसिकली तुम्हाला आपली जिद्द किंवा आपली काही इच्छा फेडून घ्यायची आहे म्हणून तुम्ही DJ वाजवता, असं माझं म्हणणं आहे. जर तुम्ही त्याच्यावर चांगले गाणे किंवा देवाचे गाणे किंवा असे चांगली वस्तू वाजवत असाल तर ते ठीक आहे, म्हणजे एक लिमिटेशन्स पाहिजे हर प्रत्येक गोष्टीसाठी, तशी हे गणपती साजरा.
Balan यांनी आता DJ संदर्भात जो निर्णय घेतलाय त्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
नाही, त्यांचा निर्णय एकदम अतिशय चांगला आहे, कारण लोकांसाठी इकडे बोलायचं ना, लोकांसाठी बी एकदम चांगला निर्णय आहे. DJ वाजवणे हे नॉईज पोल्युशन एक प्रकारचं प्रदूषणच आहे. तो मोठ्या मोठ्या प्रकार DJ वाजवणे, कारण हार्ट अटॅक येतो, कान असा म्हणजे जे वृद्ध वय आहेत त्यांना हार्ट अटॅक येण्याचा प्रकारच आहे. आवाज वाढवणे एक प्रकारे आपली मस्ती होते, पण त्या मस्तीचा आपलं पूर्ण खेळ खंडोबा होऊन जातो पूर्ण.
आता नॉईज पोल्युशन बोलला तसं पण बरेच जण असंही म्हणतायत की पथकांनीही नॉईज पोल्युशन होतो, ढोल वाजतो वगैरे, पण हा भेदभावाचा निर्णय घेतल्याचा आता आम्ही काही तरुणांशी बोलत आहोत.
पथकामध्ये नॉईज पोल्युशन तेवढं होत नाही. पथकामध्ये एक अनेक प्रकारची ऊर्जा असते, पण DJ मध्ये जे त्यांचे रेडिएशन असतात त्या रेडिएशनमुळं प्रदूषण होतो, कारण DJ मध्ये जास्त आवाज येतो ना, त्याचा भयानक आवाज होतो. पथकामध्ये आवाज तेवढा होत नाही. पण
आता DJ वरती अश्लील गाणी सुद्धा लावलेले असतात, आपली ती संस्कृती नाहीये खरं तर.
नाही नाही, संस्कृती नाही, बरोबर आहे. संस्कृती तर महाराष्ट्राची असेल या भारताची असेल, भारताची महाराष्ट्राची संस्कृती अशी नाही गाणे तसे लावणे, गाणे प्रकारे नाचणे, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करणे ही आपली संस्कृती आहे. गणेश उत्सवाला आपण जे कार्यक्रम करतो, जसे की लेझिम असेल, ताशा असेल, ढोल असेल, त्या गणरायांचं त्यांचं गायन असेल, ते आपली संस्कृती आहे. पण गाणे लावून नाचणे हे एक प्रकारे एक जल्लोष ते आपला नाही.
हा निर्णय तुला घेतलेला बरोबर वाटतो?
हो, एक प्रकारे निर्णय त्यांचा बरोबर आहे.